नमस्कार, मी अश्विनी आणि नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये. नवरात्र उत्सवातील आजचा सातवा दिवस, अर्थातच आजची सातवी माळ आहे आणि सातव्या माळेचं विशेष महत्त्व आहे, कारण ज्यांना कोणाला 9 दिवसाचे उपवास करायला जमत नसतील त्यांनी आजपासून उपवास केले तरीही चालतात. आदिशक्तीच्या सगळ्या रूपांपैकी सगळ्यात भयानक जे रूप आहे ते माता कालरात्रीचे रूप, तिचे आज पूजन केले जाते. माता कालरात्री ही पापी, राक्षसी आणि नकारात्मक गोष्टींपासून संरक्षण करते, तसेच भक्तांना भय, रोग, दुःख आणि अकाली मृत्यूपासून मुक्त करते. ह्या देवीची पूजा उपासना केल्याने भक्तांना धैर्य, शौर्य आणि न्यायाची प्राप्ती होते. ही देवी नकारात्मक गोष्टी जसे भूत, प्रेत यापासून देखील संरक्षण करते. ह्या देवीचे रूप हे अतिशय भयंकर असून तिच्या गळ्यामध्ये कवट्याची माळ आहे, तिचे केस विखुरलेले आहेत, तिला 3 डोळे आहेत, तसेच तिचे वाहन जे आहे ते गाढव आहे. ही देवी वाईट गोष्टींचा नाश करून भक्तांना भयमुक्त करते. आजच्या दिवशी केशरी रंग परिधान करणे विशेष शुभ आहे. हा रंग उत्साह, आनंद आणि सकारात्मकता दर्शवतो, तसेच निसर्गातील ऊब आणि चैतन्य देखील दर्शवतो. तर हे होतं आजच्या दिवसाचं आणि आजच्या देवीचं महत्त्व. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत उद्याच्या दिवसाचं आणि उद्याच्या देवीचं महत्त्व. तोपर्यंत जय अंबे मा.